फ़ुलंब्री येथील महात्मा फुले चौक ते खुलताबाद रोडवरील साखर कारखान्यापर्यंत झालेल्या रोडवरील अतिक्रमण आणि पार्किंगला लावलेल्या गाड्या यांच्यावर तत्काळ कारवाई करून गुन्हे दाखल करण्याबाबतचे निवेदन भारतीय दलित पॅंथरच्या वतीनं फ़ुलंब्री पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक श्रीनिवास धुळे यांना देण्यात आले.
छत्रपती संभाजीनगर ते जळगाव या महामार्गावरील फ़ुलंब्री हा सर्वात जवळचा तालुका असून या शहरातून खुलताबाद तालुक्यात जोडण्यासाठी ही मुख्य महामार्ग असून या अनुषंगाने फ़ुलंब्री शहराच्या महात्मा फुले टी पॉईंट ते देवगिरी साखर कारखाना तर शासकीय ग्रामीण रुग्णालय ते कृषी उत्पन्न बाजार समितीपर्यंत नेहमी वाहनांची गर्दी असते. त्या शहराच्या मध्यभागी असलेल्या नगरपंचायत कार्यालय ते महात्मा फुले चौक हा नेहमी हातगाड्या व बेशिस्त वाहन लावल्यामुळे या ठिकाणी मोठी ट्रॅफिक होत असते. बऱ्याच वेळा ही ट्रॅफिक वाहनधारकांसाठी डोकेदुखी बनून जाते. त्याप्रमाणे खुलताबाद रोडवरती दुभाजक तयार केले असून या दुभाजकाचा फायदा हा पायी चालणाऱ्या व्यक्तींना होण्यापेक्षा दुकानात खरेदीसाठी आलेल्या व्यक्तींच्या पार्किंगची जागा बनली आहे. रोडवरच असलेल्या फळ विक्रेत्यांच्या गाड्या देखील नेहमी अडचण निर्माण करत असतात. मागील काही दिवसांपूर्वी नगरपंचायत कार्यालयातर्फे ट्रॅफिक सुरळीत करण्यासाठी हातगाडी चालकांवर कारवाई करण्यात आली होती. मात्र आता नगरपंचायत कार्यालय देखील याकडे दुर्लक्ष करीत असल्याचे दिसून येत आहे. Bureau report, A I news, Chhatrapati Sambhajinagar.
जय भीम. मी भगवान गंगावणे, सामाजिक कार्यकर्ता. आज दलित पॅन्थरचे तालुका अध्यक्ष रणजित भाऊ वाहुळ व महिला तालुका अध्यक्ष लक्ष्मीबाई पाचवणे यांनी पोलीस निरीक्षक फ़ुलंब्री यांना निवेदन दिलेले आहे की महात्मा फुले चौक ते देवगिरी साखर कारखान्यापर्यंत ज्या दुकानदारांनी आपली दुकाने रोडवर थाटवली आहेत व जे हातगाडीवाले आहेत यांनी रोडच्या मध्य मध्यभागी गा हातगाड्या, मोटरसायकली लावून ज्या रोडवर रोड जाम केलेला आहे तो रोड लवकरात लवकर मोकळा करून देण्यात यावा व संबंधित गाड्या चालकांवर, हातगाडीवाल्यांवर, दुकानदारांवर योग्य योग्य ती कारवाई करावी व तेथे कोणत्याही प्रकारचे वाहने, हातगाड्या व कोणताही व्यावसायिक व दुकानदारांनी आपली दुकाने ही रोडवर थाटू नये याकरिता दलित पॅन्थरच्या वतीने आज रणजित भाऊ वाऊळ, लक्ष्मी लक्ष्मीताई पाचवणे, सामाजिक कार्यकर्ते काकासाहेब शिरसाट, शहराध्यक्ष मं मंगेश गुंजाळ यांनी समक्ष जाऊन पोलीस धुळेसाहेब यांना निवेदन सादर केलेले आहे आणि याच्यावर प्रशासन लवकरच कारवाई करेल अशी आम्ही इच्छा बाळगवतो. जय भीम.